सैनिक एकतेचा जयघोष. सांगलीत भारतीय माजी सैनिक संघाचा 39वा वर्धापन दिन दिमाखात साजरा. राष्ट्रहित प्रथम, आजचा विद्यार्थी उद्याचा सैनिक झाला पाहिजे, या प्रेरणादायी घोषवाक्याने सांगली नगरी दुमदुमली. भारतीय माजी सैनिक संघ सांगलीचा 39वा वर्धापन दिन शौर्य, सन्मान आणि एकतेच्या भावनेने दिमाखात साजरा झाला. सांगली जिल्ह्यातील 100हून अधिक सैनिक संघटनांचा सहभाग या भव्य कार्यक्रमात झाला. सैनिकांच्या प्रश्नांवर चर्चा, वीर माता आणि वीर पत्नींचा सन्मान तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव या सर्व उपक्रमांमुळे हा कार्यक्रम प्रेरणादायी ठरला. सैनिकांची प्रगती हीच आमची नीती आणि गाव तिथे सैनिक संघटना हे अभियान जिल्ह्यात उत्साहाने राबवण्याचा निर्धार या कार्यक्रमातून करण्यात आला. प्रमुख पाहुण्यांमध्ये शौर्यचक्र विजेते विंग कमांडर प्रकाश नवले, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी ले कर्नल भीमसेन चौदार, संघटनेच्या अध्यक्षा मीनाक्षी महाडिक, नगरसेविका रोहिणी पाटील तसेच सोलापूर, कोल्हापूर व सांगोला येथील मान्यवर सैनिक नेते उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगानानंतर स्नेहभोजनाने झाली. संघटनेचे प्रमुख कार्यकारिणी सदस्य उपाध्यक्ष दशरथ पाटील, कार्याध्यक्ष कॅप्टन अर्जुन लिंगळे, सचिव सुभेदार मेजर पांडुरंग भोसले, खजिनदार गणपतराव चव्हाण, प्रवक्ते सतीश पाटील, वीरपत्नी शताबाई बागडे आणि सर्व शाखांचे पदाधिकारी यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता विशेष परिश्रम घेतले. उपस्थिती लक्षणीय ठरली. कार्यक्रमास माजी सैनिक, वीरमाता, वीरपत्नी, पत्रकार तसेच या संघटनेला वेळोवेळी सहकार्य करणारे न्यूजपेपर अर्थराज्यचे प्रकाशक अल्ताफ खतीब यांचाही सर्वांसोबत विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात संघटनांचे कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. सैनिक संघटनेच्या निपक्ष प्रामाणिक कार्याचा हा वर्धापन दिन जणू सैनिक एकतेच्या नव्या पर्वाचा प्रारंभ ठरला. Artharajya News Marathi bureau report. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.